अर्धा तास चर्चा. श्रीमती उमा खाबर.
धन्यवाद सभापती महोदय. सभापती महोदय, हा परिचारिका म्हणजे नर्सेसच्या संदर्भातला हा विषय आहे. ह्यामध्ये जर नर्सेसचं पाहिलं तर डॉक्टर तपासून जातात, नर्सेस ह्या सतत आरोग्याच्या दृष्टीने पेशंटची काळजी घेत असतात. सभापती महोदय, कोविडच्या काळामध्ये तर खूप चांगल्या पद्धतीने मातृ बाल आरोग्य, प्राथमिक आरोग्य सेवा, रुग्णालय, परिचारिका यांनी खूप चांगलं कार्य हे त्यांच्या काळामध्ये केलं. परंतु आपण स्वतंत्र परिचार्य संचालनाची गरज आहे ह्याची भूमिका मांडली होती, पण अजूनही ती झाली नाही. माझ्या मते तेरा आठ दोन हजार चोवीस शासनाकडे ते सादर केलं गेलेलं आहे, परंतु अजूनही त्या महिलांकडे, त्या गरीब आपल्या नर्सेसकडे लक्ष हे शासनाच्या वतीने दिलं गेलं नाही. तर त्या संदर्भातला आपण कधी करणार? कारण राज्यातल्या आरोग्याचा जर पाहिलं तर कणा जो आहे तो नर्सेस आहेत. त्या ग्रामीण भागातल्या मुली असतात, शहरी भागातल्या मुली असतात, त्यांची खरं पाहिलं तर आरोग्याची फार पर्वा न करता त्या पेशंटची सेवा ह्या त्या माध्यमातून करत आहेत. खरं पाहिलं तर त्यांचा आपण जर हे केलं तर नियुक्त्या आणि बदल्यांच्या संदर्भात सुद्धा अतिशय वाईट अनुभव ह्या नर्सेसच्या माध्यमातून झालेला आहे. काहीतरी धोरण ह्या संदर्भात करणं अतिशय गरजेचं आहे, कारण जर बदल्या असतील तर त्याच्या पाठीशी राहणारी लोकं खूप असतात, पण त्या गरीब नर्सेसच्या संदर्भामध्ये जर पाहिलं तर त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी सुद्धा स्वतंत्र संचालनाची गरज आहे, परंतु ते आपल्याकडे होत नाही. ते का होत नाही, कशामुळे होत नाही आणि का आणि कसं होणार हा माझा मंत्री महोदयांना प्रश्न आहे. त्याचप्रमाणे त्यांची गुणवत्ता जी आहे, त्यांचं लायझनिंग आहे, ह्या मान्यतेवर पण सुद्धा प्रभावीपणे देखरेख करणं अतिशय गरजेचं आहे. सभापती महोदय, भरतीच्या संदर्भामध्ये राज्यात मनुष्यबळाचं नियोजन करताना प्रशिक्षण व कौशल्यवल्ली, आधुनिक उपचार पद्धती, सार्वजनिक आरोग्य आणि आपत्कालीन व्यवस्था ह्या संदर्भामध्ये सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. nursing शिक्षणाचं जे नियम आहेत, जे निरीक्षण आहे, तिची सुद्धा गुणवत्ता तपासली गेली पाहिजे असं माझं म्हणणं आहे. त्याचप्रमाणे त्यांच्या सेवा अटी आणि त्या महिलांची सुरक्षता, त्या महिलांची सुरक्षितता सुद्धा अतिशय गरजेची आहे, कारण ज्या त्या जिथे काम करतात तिथेच त्या राहत असतात, त्यामुळे त्यांची सुरक्षितता सुद्धा माननीय सभापती महोदय महत्त्वाची आहे. डब्ल्यू एच ओच्या हेल्थ वर्किंग फोर्सेस गायडन्सनुसार राज्याने नैसरी नर्सिंगसाठी स्वतंत्र प्रशासकीय यंत्रणा निर्माण करण्याची आवश्यकता एन I सीने देखील राज्यस्तरीय नियम नियमांचा ढाचा मजबूत करण्यासाठी सांगितलं गेलेलं आहे. त्या संदर्भात सुद्धा आपण आपल्या माध्यमातनं काय करणार आहात? जर आपण पाहिलं तर इतर राज्यांमध्ये जर केरळ असेल, कर्नाटक असेल, त्याचप्रमाणे तामिळनाडू असेल, त्यांच्याकडे नर्सिंगसाठी अतिशय चांगली सेवा ही उपलब्ध केली गेलेली आहे. त्यांच्या नियुक्त्या असेल, त्यांचं ट्रेनिंग असेल, त्या संस्थांचे नियम अधिकार असेल, ते सुद्धा परिणामकारक आहेत. महाराष्ट्रामध्ये त्याची खंत आहे की ती आपल्याकडे तेवढ्या प्रमाणात केली गेलेली नाही आहे. त्याचप्रमाणे केंद्रीकृत संचलनामुळे संसाधनाचा कार्यक्षम वापरसुद्धा केला जाऊ शकतो. nursing निर्णय, संशोधन आणि सेवा यांच्यातील एकात्मिताची सुद्धा आवश्यकता आहे. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी आपण लक्षात घेऊन आपण व्यावसायिक कौशल्यवृद्धीच्या तज्ज्ञ नर्स, शिक्षिका आणि समुदाय परिचारिका सुद्धा शासनाच्या वतीने तयार केल्या गेल्या पाहिजेत. राज्यामध्ये आरोग्याचा निर्देशांक पाहिला तर I M R, M M R, N C D care सुधारणेची सुद्धा अपेक्षा आपल्याकडे असण्याची जास्त आवश्यकता आहे. मागील भाषणामध्ये आपण समितीमध्ये अहवालाचा उल्लेख केला होता की संचालन स्थापनाबाबत प्रस्ताव शासनाच्या पातळीवर प्रलंबित आहे. त्याची स्थिती आता पुढे काय आहे, कशा पद्धतीने होणार आहे हे सुद्धा इथे सांगण्यात यावं. पुढील पावले, मंजुरी, कर्मचारी संरचना, बजेट, अंमलबजावणीचं वेळापत्रक सुद्धा आपल्या माध्यमातून तयार होण्याची आवश्यकता आहे. जी रिक्त पदे आहेत nursing ची त्याच्यासुद्धा ठोस निर्णय आपल्या माध्यमातून करावा अशी मागणी या नर्सच्या संदर्भात आहे. जर पाहिलं तर आरोग्याच्या दृष्टीने जे काही काम आहे तर डॉक्टरांनंतर नर्सच केलेच करतात. आपल्या परवाच्याच एका विषयामध्ये चर्चा करत असताना डॉक्टर नाही तर नर्सेसच तिथे मेडिसिन्स देतात. ज्या ग्रामीण भागामध्ये आहे त्या भागामध्ये डॉक्टरांची कमतरता आहे, पण त्या भागामध्ये सुद्धा नर्सेसच जास्त प्रमाणामध्ये त्यांचं औषध पाणी सर्व काही करत असतात. त्यामुळे ह्या माध्यमातून जर पाहिलं तर त्यांच्यासाठी संचालन उभं करणं हे अतिशय गरजेचं आहे. ह्या संदर्भात आपण काय करणार आहात असा माझा प्रश्न आपल्या मंत्री महोदयांना आहे. धन्यवाद.
मंत्री महोदय.
सभापती महोदय, सन्मान्य सदस्य उमाताई खापरे यांनी जो काय राज्यातल्या nursing केडरमध्ये सुधारणा व्हाव्यात आणि त्यासाठी केंद्र शासनाच्या सूचनेचा अंमल करावा अशा पद्धतीच्या विनंतीच्या अर्धा तास चर्चा या ठिकाणी आणलेली आहे. आता हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे आणि त्याचबरोबरीनं एकूणच राज्यातल्या आरोग्य विभागाला अधिक गतिमान करणार आहे. सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीनं बोलायचं झालं तर एकूण राज्यामध्ये बारा हजार एक पदं nursing केडरची आहेत आणि त्या nursing केडरच्या एकूण पदांसाठी ज्या पद्धतीच्या सेवा, सुविधा, ट्रेनिंग, त्यांच्या निवासाची व्यवस्था, त्यांच्यासाठी ज्या काही प्रशिक्षणाची व्यवस्था, या सगळ्या गोष्टींसाठी वेगवेगळ्या पद्धतीचे सकारात्मक निर्णय शासन घेण्याचा प्रयत्न करत असतं. सन्मान्य सदस्यांचा जो आग्रह आहे किंवा ज्याच्यासाठी अर्धा तास चर्चा त्यांनी लावलेली आहे त्याच्यामध्ये त्यांचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे की या सगळ्यांसाठीचं स्वतंत्र संचालनालय व्हायला पाहिजे. केंद्र शासनानं सुद्धा त्याच्याबद्दलचं एक पत्र आम्हाला दिलेलं आहे नऊ दहा दोन हजार सतराला. आता नऊ दहा दोन हजार सतराला जे काही संचालनासाठी पत्र दिलं त्या पाठीमागे केंद्र शासनाची भूमिका जी होती त्याच्या अनुषंगानं महाराष्ट्रात विचार करताना थोडीशी महाराष्ट्रातली एक अडचण होती. महाराष्ट्रामधल्या आरोग्य सेवेमध्ये तीन पद्धतीने विभागणी झालेली आहे. एका बाजूला सार्वजनिक आरोग्य प विभागाच्या वतीनं संपूर्ण ग्रामीण भागातला आणि विशेषतः शहरी भागातला सुद्धा अंशतः काम हे आमच्याकडून केलं जाते. वैद्यकीय शिक्षण विभागाकडून सगळ्या महाविद्यालय जी आहेत त्यांच्या माध्यमातून त्यांच्याकडे असणारे सगळ्या सगळ्या टर्सरी सेवा आणि त्या टर्सरी सेवाशी संबंधित असणाऱ्या डी एम ई आरचं काम चाललंय आणि नगरविकासाच्या अखत्यारीत असणाऱ्या मोठमोठ्या शहरांमध्ये, महानगरांमध्ये सुद्धा त्यांच्या माध्यमातून चाललेल्या कामांमध्ये सुद्धा जे nursing केडर आहे या सगळ्यांसाठी एकत्रित करताना काही थोड्या धोरणात्मक अडचणी येतात, कारण हा तीन विभागातला विषय आहे. परंतु आपली बैठक किंवा आपला जो अर्धा तासची चर्चा आहे या चर्चेच्या अनुषंगानं निश्चितपणानं मी आपल्याला खात्री देतो की तिन्ही विभागांची एक एकत्रित बैठक घेऊन nursing केडरमधल्या सगळ्या लोकांना, कारण सगळ्या आमच्या महिलांना, कारण आज राज्याच्या एकूण आरोग्य सेवेचा सगळ्यात महत्त्वपूर्ण आत्मा जर कोण असेल तर nursing केडर आहे. सगळ्यात सुरक्षितता, विश्वासार्हता आणि सेवा देण्याची समर्पितता असणारे हे सगळे आमचं nursing केडर असल्यामुळं तिन्ही विभागाला एकत्रित घेऊन या तिन्ही विभागाच्या माध्यमातून संचालनालय जरी एकत्रित करता आलं नाही तरी सुद्धा या तिन्ही विभागांनी एक एक सूत्र पद्धतीनं ज्या nursing केडरला अपेक्षित असणाऱ्या सुधारणा, सूचना असतील त्या सगळ्या करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि त्याचा निर्णय पुढच्या या अधिवेशनानंतर निश्चितपणे आपण घेतो.
महोदय, आयुष मंत्रालयानं नऊ ऑक्टोबर दोन हजार सतराला जेव्हा शासनाला पत्र लिहून कळवलं की आपण परिचर्या संचालनालय करावं, तेव्हापासून सभापती महोदय या विषयासाठी मी पाठपुरावा करतोय. आणि माझाच प्रश्न गेल्या दहा जुलै दोन हजार पंचवीसच्या अधिवेशनामध्ये सभापती महोदय लागलेला होता आणि त्या अनुषंगानं या बाबतीमध्ये हे संचालनालय व्हावं यासाठी मी सातत्यानं पाठपुरावा करतोय सभापती महोदय. कारण आता कोरोना काळामध्ये आपण पाहिलं की या परिचारिकांची सेवा ज्या पद्धतीनं अधोरेखित झाली आणि आपल्याला बाहेरील राज्यातून, शेजारच्या केरळ राज्यातून ह्या नर्सेस त्या ठिकाणी मागवाव्या लागलेल्या होत्या सभापती महोदय. आणि म्हणून त्या माध्यमातून आपण बघतोय की आता ग्रामीण भागातल्या मुलींना सुद्धा एक चांगली सेवेची आणि सुरक्षित संधी म्हणून या नर्सेसकडे त्या बघतात आणि ते शिक्षण घेऊन सभापती महोदय त्या ठिकाणी या नर्सेस काम करतायत. आणि मग आता जी संख्या मंत्री महोदयांनी सांगितली बारा हजार एक, ती जवळपास आपल्या अधीनस्थ म्हणजे आपल्या आरोग्य विभागाच्या, पण ही जी संख्या अजून मोठी आहे स मंत्री महोदय, कारण डी एम आर म्हणजे वैद्यकीय शिक्षणकडे सुद्धा जी वैद्यकीय महाविद्यालय आणि हॉस्पिटल आहेत त्यामधल्या सुद्धा नर्स ह्या शासनाच्याच नर्स आहेत आणि मग तीही संख्या आपल्याला विचारात घ्यावी लागेल. हे संचालनालय आपण कशासाठी मागतोय? काही शोभेसाठी मागत नाही किंवा कुणाच्या आणि कुणाला लाभ होईल म्हणून त्या ठिकाणी लाभत नाही, तर यांच्या सगळ्या सेवाविषयक बाबी असतील, त्यांच्या आस्थापना असतील, त्यांच्याविषयीची असलेली काही वसतिगृहाची व्यवस्था असेल किंवा त्यांच्यासाठी चालणारी जी काही महाविद्यालय असतील, या सगळ्याच्या बाबतीत एक सूत्रता आणावी आणि त्यामध्ये त्याचं संचलन नीट व्हावं यासाठी संचालनालय त्या ठिकाणी असतं. जवळपास आपली सगळीच राज्याची प्रमुख सगळ्या विषयाची म्हणजे शिक्षण असेल, वैद्यकीय शिक्षण असेल, आरोग्य विभाग असेल, कृषी असेल, या सगळ्याची संचालनालय जवळपास आपल्या पुण्याच्या ठिकाणी आहेत, कारण ते एक मध्यवर्ती ठिकाण म्हणून आपण त्याच्याकडे पाहतोय. आणि म्हणून हे संचालनालय सतरापासून सतराला करावा असं आयुष मंत्रालयाने सांगितलं असताना सुद्धा याबाबत माझ्या या प्रश्नावर बैठक सुद्धा वैद्यकीय शिक्षण मंत्री गिरीश महाजन साहेब असताना झालेली होती. आपण ते काढून पाहा मंत्री महोदय, आणि त्यावेळेस सुद्धा ठरलं की याच्यामध्ये आपण पुढे जाऊया, परंतु सतरापासून आता सव्वीस येत आहे, पण गाडी अजून पुढे सरकत नाही. मंत्री महोदय, आपण या खात्याचा कारभार घेतल्यापासून अनेक नवीन नवीन बदल आपण करताय. जनसामान्यापर्यंत या आरोग्य सुविधा पोहोचल्या पाहिजेत, जनसामान्याला तो आरोग्याचा लाभ झाला पाहिजे, यासाठी जी आपली कळवळ आहे आणि तळमळ आहे ही आम्ही सातत्याने रोज पाहतोय. त्याच्यामुळं मंत्री महोदय, मला असं वाटतं की शेवटी हे संचालनालय काढलं तरी आपल्याकडे फार मोठा काय आर्थिक भार त्या ठिकाणी शासनावर पडणार नाही, शेवटी ही संख्या वाढणार आहे. आपण आता मुख्यमंत्री महोदय, तत्कालीन मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी आपला दवाखाना योजना आणलेली आहे, तिथं सुद्धा नर्स लागतात.
आता आपण हॉस्पिटलची संख्या वाढवतोय, वैद्यकीय महाविद्यालय आपण नवीन प्रत्येक जिल्ह्याला केलेली आहेत, त्यामुळे ही संख्या वाढणारच आहे. त्यामुळे ही सगळी संख्या वाढणारी संख्या सुद्धा आपल्याला विचारात घेऊन हे संचालनालय होणं गरजेचं आहे. त्यामुळं सभापती महोदय, आता जरी मंत्री महोदयांनी या ठिकाणी उत्तर दे दिलेलं असलं की बैठक घेऊ, पण मला असं वाटतं की आता मी तर ह्याचा पाठपुरा पाठपुरावा करतोय आणि माझी भूमिका ही असते की एखादं काम हातात घेतलं तर ते तडीच नेलं पाहिजे. आणि म्हणून सभापती महोदय की निश्चितपणाने हे संचालनालय व्हावं या दृष्टिकोनातून जरी बैठक घेत आपण सांगितली असली तर मला वाटतं सभापती महोदय आपल्या दालनामध्ये या, कारण ह्याला तीन विभाग कनेक्टेड आहेत, वैद्यकीय शिक्षण आहे, आपण आहे, आरोग्य आहे, या सगळ्याला घेऊन ही बैठक घेऊन हे संचालनालय व्हावं हीच आपली भूमिका असावी, अशा प्रकारची त्या ठिकाणी कारवाई व्हावी अशी अपेक्षित आहे. आणि किमान पुढील अधिवेशनात हा प्रश्न आम्हाला विचारायची गरज मिळणार नाही, पडणार नाही आणि हे संचालनालय झालेलं असेल अशा प्रकारचं सभापती महोदय आश्वासक आणि ठामपणाचं उत्तर माननीय मंत्री महोदय या ठिकाणी देतील अशी अपेक्षा आपल्या माध्यमातून सभापती महोदय करतो.
सभापती महोदय, सन्मान्य सदस्य विक्रम काळे साहेबांनी जी मुद्दा मांडला, खरं तर ही पूर्वी सुद्धा लक्षवेधी त्यांनीच मांडली होती आणि त्याच्या अनुषंगानंच हा प्रश्न या ठिकाणी किंवा अर्धा तास चर्चा लागलेली आहे. त्यावेळेला सुद्धा आणि आता सुद्धा महाराष्ट्रातली अडचण आहे ती सुद्धा समजून घ्या, कारण आपण आमच्यापेक्षा सुद्धा वरिष्ठ आहात आणि आपल्याला सगळ्याच गोष्टीची कल्पना आहे. महाराष्ट्राच्या आरोग्य व्यवस्थेमध्ये एका बाजूला वैद्यकीय शिक्षण, नगर विकास आणि सार्वजनिक आरोग्य या तीन पद्धतीने आपण विभागलोय. त्यामुळे याचं धोरण करत असताना सुद्धा त्याची एकसूत्रता कशी करायला पाहिजे याच्याबद्दल बैठक तर घ्यावीच लागेल, पण काहीतरी ठोस अशा पद्धतीची अंमलबजावणी सुद्धा करावी लागेल. मी आपल्याला सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने सांगेन की त्याच्यानंतर मात्र आम्ही सातत्यानं त्या सगळ्या nursing केडरच्या लोकांबरोबर बैठका घेतल्या, त्यांचे सगळे प्रश्न आहेत, त्या सगळ्या प्रश्नांना अजून गतिमंता करण्यासाठी आता आम्ही स्वतंत्र संचालक म्हणून सुद्धा त्यांच्या nursing केडरसाठी नेमण्याबद्दल आता जे काही सेवा प्रवेश नियमांमध्ये आम्ही बदल करतोय त्याच्यामध्ये आम्ही करणार आहोत. हे झालं आमच्या पुरतं, परंतु आपल्या प्रश्नाचं उत्तर जर द्यायचं झालं तर तीन विभागाला घेऊन सामान्य प्रशासन विभागाबरोबर सुद्धा किंवा सन्मान्य सी एम साहेबांबरोबर सुद्धा बोलून याची स्पष्टता होणं आवश्यक आहे. माझी अशी विनंती आहे की अधिवेशनानंतर एखाद्या बैठकीच्या निमित्तानं आपल्याला अपेक्षित असणारं काम, कारण तिन्हीकडे एकच संचालन आहे, कसं मॉनिटरिंग करेल हा सुद्धा प्रश्न आहे. इतर राज्यांमध्ये इतर राज्यांमध्ये जर परिस्थिती बघितली तर हे तिन्ही विभाग एकत्रित असतात, परंतु आपल्याकडे मात्र ज्या पद्धतीने या तीन पदांची तिन्ही या विभागाचं स्वतंत्ररित्या कार्यभार आहे, त्यामुळे थोडंसं काम करताना काही अडचणी येणार आहेत. तर त्या संदर्भात एक बैठक होईल, त्या बैठकीमध्ये आपल्या सगळ्यांच्या सूचना आणि सूचनानंतर एक धोरणात्मक निर्णय घेतला तर ते अधिक उचित होईल. मला असं वाटतं मी आज सभापती महोदयांना सुद्धा विनंती करतो, आपण सुद्धा तसे निर्देश दिले आणि त्या बैठकीच्या माध्यमातून आम्ही जर काही सकारात्मक मार्ग काढला तर निश्चितपणानं एका बाजूला काळे साहेबांच्या प्रश्नाचा उत्तर मिळेल आणि दुसऱ्या बाजूला nursing केडर जो आपल्या आरोग्य विभागाचा आत्मा आहे त्याला सुद्धा खूप गतिमानता, त्यांना सुरक्षितता आणि त्यांच्या भविष्यासाठी सुद्धा एक चांगल्या पद्धतीचा ऑप्शन तयार होईल. माझी विनंती एवढीच.
सभापती महोदय, मंत्री महोदयांवरती मला पूर्ण विश्वास आहे की ज्या पद्धतीने आता ते सध्या काम करतायत निश्चितच हा प्रश्न तडीला जाईल. परंतु बैठक घ्यायची आणि बैठक घेऊ, तीन विभाग आहेत वेगळे वेगळे, तर ती बैठक कधी होणार? कारण दोन हजार सतरापासून आमचे बंधू काळे हे करतायत, दोन हजार चोवीसला त्याचा आदेश काढलाय शासनाच्या माध्यमातून. परंतु प्रश्न असा असतो की सभागृहात आम्ही आले की बैठक घेऊ, बैठक होईल आणि बैठक करणार आणि मग पुढच्या अधिवेशनाला परत काळे आणि आम्ही असाच उभं राहून हा प्रश्न समोर येऊ नये यासाठी माझी आपल्याला विनंती आहे की आपल्या माध्यमातनं आपण ही बैठक तिन्ही विभागाला एकत्रित करून आपल्या दालनात घ्यावी. आणि ती आता तर निवडणुकांना सामोरं जायचं आहे, निवडणुका झाल्याशिवाय तर का आपण करणार नाही, त्याच्यानंतर विसर पडू नये. त्यामुळे आमच्या पी आपल्या पी एन आणि आमच्या पी एन पण सांगून ठेवतो की त्याचा फॉलोअप व्हावा आणि आणि आपण ही बैठक लावावी. आणि निश्चित मंत्री महोदयांचं कार्याच्या माध्यमातून आम्हाला काही शंका नाही की ती निश्चितच होईल, परंतु मंत्री महोदय आपणही याचा फॉलोअप घेऊन ही बैठक घ्यावी अशी मी आपल्याला या सभागृहाच्या माध्यमातून सांगत आहे. धन्यवाद.
प्रश्नातून उद्भवलेल्या या अर्धा तास चर्चेच्या अनुषंगानं जी काही आपण सन्माननीय सदस्यांनी भावना व्यक्त केल्या आणि मंत्री महोदयांनी बी सांगितलं त्याप्रमाणे तीन विभाग आणि सामान्य प्रशासन याची एकत्रितरित्या बैठक माझ्या दालनामध्ये घेऊन या प्रश्नामध्ये निश्चित स्वरूपामध्ये कारवाई करण्याच्या संदर्भामध्ये योग्य ती उचित कारवाई केली जाईल. अर्धा तास चर्चा सत्यजित तांबे दुसरी.
सभापती.